श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय स्वामी समर्थ महाराज की जय. आदर्श दिनचर्या. दर्शन व स्मरण. आपल्या आई वडिलांचा चेहरा आठवा. आई वडिलांचे चरण आठवून त्यांच्या उजव्या पायाच्या अंगठ्यावर डोके ठेवून नमस्कार करावा व घरातील थोरा मोठ्यांचा देखील नमस्कार करून त्यांना मनोमन विनंती करावी की तुमच्यामधील सकारात्मक ऊर्जा माझ्यात येऊ द्या. श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला तीन वेळा मुजरा करून मनोमन विनंती करावी की माझ्यामध्ये चांगल्या सवयी, विचार, भावना, कर्तृत्व येऊ द्या. प्रत्येक कार्यात यशप्राप्ती करण्यासाठी पुढील काही गोष्टी कराव्यात. सकाळी उठल्यावर सकाळी उठल्याबरोबर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलीचे स्मरण दर्शन करा. आई वडील, कुलदैवत, श्री गणपती, श्री सरस्वती माता यांचे स्मरण व दर्शन करून आपल्या ध्येयाचे स्मरण करा. आपला श्वास ज्या बाजूच्या डावी व उजवी नाकपुडी चालू असेल त्या बाजूच्या हाताने आपल्या चेहऱ्यावरून हळूवार हात फिरवा. झोपेतून उठल्यावर ज्या बाजूचा श्वास चालू आहे तो पाय प्रथम जमिनीवर ठेवा व जमिनीला वंदन करा. त्यामुळे पृथ्वीच्या चुंबकीय शक्तीचा उपयोग शरीरातील रक्तभिसरण क्रियेला नियमित व संतुलित करण्यासाठी होतो. करदर्शन. सकाळी उठल्यानंतर दोन्ही तळहात दोन तीन मिनिटे सतत एकमेकावर घासल्याने ताजेतवाने वाटते. दोन. दोन्ही तळहात चेहऱ्यासमोर धरून एकटक पाहत राहावे व कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम असे म्हणावे. तीन. दोन्ही तळहात आपल्या चेहऱ्यावर फिरवावे. त्यामुळे चेहऱ्यावरील आरोग्य मर्मबिंदू दाबले जाऊन सर्व शारीरिक क्रिया चांगल्या प्रकारे सुरू होऊन आपले आरोग्य सुधारते व उत्साही वाटते. चेहऱ्यावरील मर्मबिंदू उजवी बाजू स्मरणशक्ती, गॅस, यकृत, उच्च रक्तदाब, कलंगड, लकवा, पक्षघात, उजव्या बाजूचे फुफ्फुस, स्वादुपिंड, ग्रंथी ह्या सर्व होत. चेहऱ्यावरील मर्मबिंदू डावी बाजू डोळ्यांना दोन वस्तू दिसणे, डोळ्यांचे आजार, कानाने कमी ऐकू येणे, नाकाने विकार, मानसिक तणाव, दातदुखी, मूळव्याध, मूत्राशयाचे आजार, पायाचे आजार, पोटाचे आजार, झोप न येणे, बेशुद्धी इत्यादी ही सर्व काही केल्याने आपले मनोबल वाढेल आणि शरीर निरोगी आरोग्यदायी राहाल. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.